आपण पाहताय AB nine Marathi, आवाज मराठी माणसांचा. शनिवारी सकाळी पन्हाळगडाच्या प्रवेशद्वारावरील सदोबा तलावाचं सुशोभीकरणाचे तसेच भिंतीचं बांधकाम संथ गतीनं सुरू आहे. त्यामुळे इथं असलेला प्रवासी कर नाका इमारतीच्या पायाजवळील भराव निसटल्यानं नाका इमारत धोकादायक बनली आहे. त्यामुळे हे काम गतीनं करणं गरजेचं बनलंय. तर ऐतिहासिक पन्हाळ्यावर येण्या जाण्यासाठी एकमेव पर्याय असलेल्या मुख्य रस्त्यालगतच्या रेडे घाटी कड्यातील शिळा सकाळी मुख्य रस्त्यावर कोसळली. शनिवारी कोसळलेली शिळा आकारानं मोठी व रस्त्याकडेला पडली होती. या रस्त्यावर नेहमीच वाहनांची वर्दळ असते, पण ही घटना सकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास घडल्यानं रस्त्यावर फारशी वर्दळ नव्हती, त्यामुळे अनर्थ घडला नाही. त्यामुळे चार ते पाच वर्षापासून चर्चेत असलेला हा रस्ता पुन्हा एकदा चर्चेत आलाय. हा रस्ता शनिवारी घडलेल्या या घटनेमुळं प्रशासनानं यावर त्वरित व दीर्घकाळ टिकणारी उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.